गजानन महाराजांचं जेव्हा तू हे कॅरेक्टर करत होतास तेव्हा ते कॅरेक्टर करताना, म्हणजे तू त्या कॅरेक्टरमध्ये गेल्यानंतर तेव्हा तुला अशी काही प्रचिती आली होती का कॅरेक्टर करताना की बाबा काही वेगळं असं जाणवलं तुला?
हो हो, म्हणजे काही ना काही प्रत्येक क्षणी जाणवायचंच.
हा.
म्हणजे बऱ्याच वेळा असं व्हायचं, बऱ्याच नाही म्हणजे नेहमीच, जेव्हा आता अनवाणी वॉक असायचा माझा, लांब चालत जायचो, खूप असायचं, तर आता तो सेट सगळ्या दगड माती वगैरे सगळं असायचं, पण जेव्हा मी ऍक्शन म्हटल्यावर मी जे चालत जायचो, खिळे, सेट म्हटलं की खिळे असतात सगळ्या, पण म्हणजे मी बघायचोच नाही खाली.
हम्म. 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 खिळे बिळे पण पडलेले असतात सगळे. हम्म.
मी ऍक्शन म्हटलं की जे आपल्याला जे त्यांचं जे आत्मसात, आपण त्या कॅरेक्टरमध्ये एकदा गेलो, मी चालत जायचो आणि जेव्हा कट होऊन मी रिटर्न जेव्हा यायचो, आता समजा एक 100 मीटरचा समजा वॉक असेल, तर जेव्हा मी जायचो तेव्हा मला काहीच व्हायचं नाही, काही टोचायचं नाही, काही जाणवायचंच नाही.
हम्म. हम्म.
आणि मी कट म्हटल्यानंतर जेव्हा मी रिटर्न यायचो चालत, तेव्हा मला सगळ्या गोष्टी जाणवायच्या की मी आत्ता ह्याच्यातनंच आलो इथे. म्हणजे त्या क्षणी मला अजिबात जाणवायचे नाही.
हम्म.
इव्हन मी माझे सोलो असायचे तेव्हा मी पारावरच्या इथे बसलेलो असायचो, पाखरं यायची, मुंग्या वगैरे असायच्या पाठीवर, अंगावर, पण मला चावल्या नाहीत कधी.
हम्म. हा. हम्म.
लाल मुंग्या असायच्या अंगावर फिरत असायच्या, पण चावल्या नाहीत कधी. म्हणजे ह्या फार रेअर गोष्टी होतात.
हम्म.
म्हणजे आता नॉर्मल आता मी बसलो तर मला 4 मुंग्या <laughs> चावतील, पण मी जेव्हा तिथे बसायचो तेव्हा मला कधीच चावल्या नाही.
हम्म. जेव्हा त्या भूमिकेत शिरायचास तेव्हा ते विविध प्रत्यय वेगवेगळे.
हा, म्हणजे तेव्हा म्हणजे नंतर तर मला सवय झाली होती की हा चल मुंगी आहे, मग ते सांगायचे ते मुंग्या आहेत जरा, हे त्यांना सांगायचे सेटिंग ते मुंग्या जरा बाजूला करा, हे करा, ते करा. मी म्हटलं राहू दे राहू दे, चला चालू करूया, त्याच्यासाठी वेळ नको घालवायला उगाच, आपण करूया, चावलं तर बघताय.
हम्म. हम्म.
पण ते चावायच्या नाही, त्यामुळे मग त्या मुंग्यांनाही त्रास नाही आणि मलाही त्रास नाही. त्यामुळे असे असे खूप अनुभव यायचे. किंवा इव्हन म्हणजे आता बऱ्याच वेळा ना अशाही गोष्टी घडल्यात की जेव्हा लोक मला भेटायला यायची की तर किती लोक म्हणजे महाराज समजूनच ते मला नमस्कार करायचे आणि लांबनं लांबनं भेटायला यायची.
हम्म.
गंमत ना छोट्या मुलांची फार व्हायची, छोटी छोटी मुलं असायची.
हम्म. हम्म.
एक दोन फॅमिलीज मला अशा भेटल्या, त्या म्हणाल्या की आमची ही मुलं ना, आम्ही शेगावला गेलो होतो, ते मागे लागले महाराज कुठे आहेत, महाराज कुठे आहेत, ते म्हणले हेच महाराज, नाही नाही आम्हाला महाराज दाखवा.
हम्म. हम्म.
म्हणजे त्यांचं वयच नव्हतं की त्यांना खरे महाराज आणि ऍक्टर महाराज हे समजण्याचं वय नव्हतं.
हम्म.
त्यामुळे त्यांच्या ह्याच्यात असं असायचं की नाही आम्हाला ह्याच महाराजांना भेटायचंय.
<chuckles>
अशी लहान मुलांची गंमत. एकदा मी आजारी होतो तेव्हा मी हा आजारी म्हणजे मी 102 103 तापात सुद्धा मी तो थंडीच्या दिवसात रोल केलेला आहे तिकडे.
हम्म. हम्म.
तेव्हाही म्हणजे मला कुडकुड कुडकुड असं होतं. जेव्हा ऍक्शन म्हटलं की मी त्या रोलमध्ये जायचो, मी रोल पूर्ण ते सगळे डायलॉग बिलॉग म्हणून कट म्हणल्यानंतर परत सगळे हुडहुडी भरायची, ब्लँकेट घेऊन बाजूला उभे असायचे. म्हणजे त्या क्षणी मला ते सगळं तो निघून जायचं, ते सगळं थंडी ताप सगळं म्हणजे काहीच जाणवायचं नाही. ह्या अशा खूप मला प्रचिती आल्या तिथे की बऱ्याच, की म्हणजे आता आठवत सुद्धा नसेल इतके अनुभव मला तिथे आले की त्या क्षणी म्हणजे ते करून घ्यायचे. आणि नंतर म्हणजे बऱ्याच वेळा असं व्हायचं की मी झोप व्हायची नाही, लेट शूटिंग पॅकअप व्हायचं, सकाळी यायचो, डोकं दुखायचं, कधी काय व्हायचं. पण जेव्हा मी सुरुवात करायचो त्या कामाला त्याच्यानंतर मी बरा होऊन जायचो. खरं सांगायचं तर ह्या रोलमध्ये प्रत्येक वेळेला ते सगळं घडवून आणतायत हे मला प्रत्येक वेळेला जाणवायचं.
अच्छा.
म्हणजे ऍक्शन म्हटलं की मी त्या रोलमध्ये घुसायचो आणि कट म्हटलं की बाहेर यायचो.
अच्छा.
आणि जेव्हा ऍक्शन म्हटलं, जेव्हा मी त्या रोलमध्ये जायचो तेव्हा मी काय करायचो, मी काय बोलायचो ते मला कट झाल्यानंतर म्हणजे साधारण एक असं म्हणतो ना आपण त्या एक वेगळ्याच ह्याच्यात जातो, ते कळायचंच नाही की काय करतो. नंतर मग जेव्हा मी एपिसोड बघायचो तेव्हा मला कळायचं की हा, म्हणजे तेव्हा मलाच मी वाटायचो नाही. कारण
जेव्हा तुला हा रोल मिळाला तेव्हा तू गजानन विजय हा त्यांची जी पोथी आहे ती तू वाचलीस का सगळी?
नाही, कारण कसं झालं ऍक्च्युअली बेसिकली मी मायथो म्हणा, ऐतिहासिक म्हणा, ह्या सिरियल पासून थोडासा दूरच राहतो, कारण मला कम्फर्ट नाहीये.
हो, पण मिळाली होती ना आता ही.
मिळाली होती ते सुद्धा ते सगळं घडून आलेलं आहे, त्यामुळे मी हे ऍक्च्युअली हा रोल स्वीकारला, नाही तर मी आधी नाहीच म्हटलं होतं.
पण तुला जेव्हा हा रोल तू स्वीकारलास तेव्हा आपण त्याच्यासाठी काहीतरी अभ्यास केला पाहिजे या दृष्टिकोनातून ती वाचली की नाही?
हा, नाही वाचली, कारण मला वेळच नाही मिळाला.
नव्हती वाचली.
कारण मी आज हो म्हटलं आणि चौथ्या दिवशी शूटिंग सुरू झालं ऑलमोस्ट, त्यामुळे मला तो सगळा अभ्यास करायला किंवा असा काही वेळच नाही मिळाला.
अच्छा, okay. Okay.
कारण मी आधी जस्ट एक
So you started following the director.
हा म्हणजे मला स्क्रिप्ट वाचतानाच मला कळत गेलं त्यांच्याबद्दल जास्त.
अच्छा, ओके.
<laughs> म्हणजे पोथी वाचणं आणि ऑब्व्हियसली तेच प्रसंग आणि थोडंसं आपण सिरियलच्या ह्याच्यानी ती लिबर्टी घेऊन थोड्या गोष्टी वाढवल्या जातात, काही कॅरेक्टर्स वाढवल्या जातात, पण मला स्क्रिप्टमध्ये जे येईल, सीन्स येतील त्याच्यात मला जास्ती म्हणजे ऑलमोस्ट माहिती होतं मला आधी सगळं त्यांच्याबद्दल, पण मी वाचलं नव्हतं फारसं.
हां.
पण मला पोथी अशी वाचली नव्हती, पण मला काम करता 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 मी ते सगळं आत्मसात करत गेलो.
पोथी वाचली नव्हती. तुमच्या सिरियलचं नाव काय होतं त्याच्यात?
संत संत गजानन शेगावीचे ह्या सिरियल, हे सिरियलचं नाव.
संत गजानन शेगावीचे. आणि आत्ताला तू जे करतोयस ते युट्यूब वरती करतोयस, जी आत्ताला करतोय की प्रचिती सद्गुरू श्री गजाननाची.
हा हो हा.
मग हे तुला युट्यूब वरती परत आणावंसं का वाटलं?
ऍक्च्युली जेव्हा सिरियल संपली त्याच्यानंतर एक वर्ष झालं साधारण, मी त्यात स्ट्रगल माझं चालूच होतं, पण पटकन केस यायला वेळ लागतो, त्यात 3 महिने गेले, त्यात परत मग तो लुक नको असतो किंवा ती इमेज झालेली असते, त्यामुळे मग अशा काही कारणामुळे मला जे हवे होते, जे कम्फर्ट झोन माझा फॅमिली ड्रामातला आहे, तर त्यासाठी मी प्रयत्न करत होतो, पण ते मला मिळत नव्हते.
हा. हम्म. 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 हम्म.
एक वर्ष मी भरपूर ट्राय केलं, पण मला पाहिजे तसा रोल मिळत नव्हता. सगळे हे अशा टाईपचेच यायचे, मायथो वगैरे वगैरे. तर मी म्हटलं की नाही, ह्यातनं आपण आता जरा ब्रेक घेऊया, थांबू भले पण काहीतरी करू. <clears throat> पण त्याच्यानंतर असं झालं, वर्षभरात मला हवं तसं मिळेच ना. मग मी विचार केला की आता आपण एक काम करूया बरं. आणि सायमल्टेनियसली मला व्हॉट्सअपवर आपल्या नातेवाईकांचे म्हणा किंवा इंस्टाग्रामवर, फेसबुकवर मला असंख्य मेसेज येत होते की ती सिरियल का बंद झाली, तुम्ही परत करा काम, ती सिरियल परत चालू करा. मी म्हटलं तर हे माझ्या हातात नसतं सिरियल चालू करणं आणि ह्या खूप वरच्या गोष्टी असतात त्या. पण मग असे खूप मेसेजेस येत राहिले, त्यामुळे मग मला असं वाटलं की आपणच काहीतरी केलं तर, पण हे कार्य तर सुरू राहावं अशी माझी एक इच्छा होती. मग मी विचार केला की बरं, मी काय प्रोड्युसर नव्हे, काही नव्हे, काही नव्हे, माझ्याकडे कोणी स्पॉन्सर नाही, काहीच नाही, मग कसं करूया? तर मी विचार केला असं समजूया एक फोर व्हीलर आपण विकत घेतली आणि ते पैसे आपण युट्यूबसाठी एक आपण मालिका करू आणि ते पैसे आपण तिथे लावू. म्हणजे युट्यूबकडनं इन्कम आलं आलं, नाही आलं नाही आलं, पण एक चांगल्या ठिकाणी ते पैसे लागतील आणि एक ते कार्य सुरू राहील. आणि म्हणून मी विचार केला की आपण एक बघूया एक प्रयत्न करून, ठराविक एक मी ठरवले बाबा एक सर्टन अमाऊंट आपण एवढी ह्याच्यात आपण खर्च करून आपण करूया. आणि एक नंतर विचार केले एक वर्ष तरी एक साधारण आपण हे करायचं म्हणजे करायचं, काही होऊ दे. आणि मग मी प्रचिती सद्गुरू श्री गजाननाची अशा नावाने मी ती युट्यूबची सिरियल सुरू केली. बरं, त्याच्यात सुद्धा मला बरेच संकेत मिळाले की हे करायच्या मागे सुद्धा बऱ्याच गोष्टी. आणि जसं
काय संकेत मिळाले होते?
की मी जेव्हा आमचे लेखक जे संजीव कुलते म्हणून आहेत, तर त्या सरांना मी फोन केला होता की सर असं असं डोक्यात माझ्या चाललंय काहीतरी आपल्याला एक गजानन महाराजांचं, पण मी ऍक्च्युली वेगळ्या थॉट त्यांना सांगितलं होता. पण ते म्हणाले की आपण एक काम करूया, तुला करायची इच्छा नाही पण असं करूया एपिसोडिक आणि आत्ताच्या काळातली आपण सिरियल करूया की जेणेकरून तो काळ आपण त्या सिरियलमध्ये दाखवलेला आहे जेव्हा ते होते. आता समाधीनंतरचा काळ आपण घेऊन म्हणजे ह्याला एंडच नाही, कारण ह्याच्यात लोकांना अनुभव हे येतच असतात आणि भक्तगण हा वाढतच चाललेला आहे, कमी नाही होत आहे, त्यामुळे ह्याला एंड नाहीये, त्यामुळे आपण ह्याच्यावर करत जाऊया. मी म्हटलं ठीक आहे. मग त्याच्यानंतर आमची मीटिंग झाली आणि मग किती बजेट येईल, काय होईल, थोडक्यात कसं काय, सगळ्या गोष्टी आमच्या डिस्कस झाल्या, सगळ्या गोष्टी डिस्कस झाल्या. आणि मग मी स्वामी समर्थांचा प्रचंड भक्त आहे, प्रचंड श्रद्धा आहे माझी. तर मी कुठलाही असा काही मोठा निर्णय घ्यायचा असला तर मी एक चिठ्ठ्या वगैरे काढतो त्यांच्यासमोर, मग तिकडून जसं होईल तसं ओके. मी चिठ्ठ्या काढल्या, कर, करू नको. <clears throat> माझ्या मुलीला सांगितलं चिठ्ठी काढ, त्याला आलं कर. मग म्हटलं आता तिथून आपल्याला ऑर्डर मिळाले, म्हटलं आता करायचं म्हणजे करायचं. आणि मग म्हटलं सुरुवात केली आणि खूप मोठी गोष्ट म्हणजे सगळ्यांनी सहकार्य केलं, कारण सगळ्यांना माहिती होतं की मी ऍक्टर आहे, प्रोड्युसर नाहीये, त्यामुळे अगदी छोट्या छोट्या अमाऊंटमध्ये म्हणजे सगळे तयार झाले, म्हणजे ते सगळे वरतून घडवून आणलं सगळ्या लोकांना. आणि मग मी नावं वगैरे सगळं ठरली, कुठलं काय चिठ्ठ्या काढल्या, त्यात हे प्रचिती सद्गुरू श्री गजाननाची हे नाव आलं. म्हटलं आता हे आपण नाव देऊया. आणि जेव्हा चिठ्ठ्या काढल्या होत्या तो होता गुरुवार. मी त्याच्या चाफ्या वगैरे असं जे पूजा वगैरे रोज करतो स्वामींची. दुसऱ्या दिवशी ते मी एक परडी ज्या फुलं ठेवली ती परडी रिकामी अशी ठेवून दिली होती. <clears throat> आणि नंतर मी तिथे सकाळी नाश्ता केला, सगळ्या काही गोष्टी, तोपर्यंत काही नव्हतं. मी सरांची मग त्याच संदर्भात डिस्कस करत होतो की असं असं मग आपण लिरिक्स वगैरे ते टायटल सॉन्ग वगैरे करण्याचं. त्याच्यात अचानक मला त्या परडीतनं एक 101 चाफे असल्यासारखा सुगंध यायला लागला.
हो.
हा, म्हणजे मी बोलता बोलता म्हटलं मला म्हणजे कळे ना काय, आणि एकीकडे मी फोनवर बोलतोय, म्हटलं मग मला कळलं त्या परडीतनं येतोय.
हो.
आणि मग मी, आणि तो जवळपास 40 मिनिटं येत होता.
हो हो.
त्याच्यानंतर एकदम गायब, तो गायब.
अच्छा.
तो तेवढ्याच वेळापुरता आला. मी म्हटलं हा पॉझिटिव्ह संकेत आहे. <clears throat> आणि सेम इन्सिडंट जेव्हा संत गजानन शेगावचं मी सिरियलसाठी मी कोल्हापूरला जात होतो तेव्हा सेम असाच मला एक हिंट मिळाली पॉझिटिव्ह. ती म्हणजे अशी की मी ज्या दिवशी शूटिंग होतं, मी म्हटलं आपण स्कूटरवरनं जाऊया बस स्टँड पर्यंत. माझ्या भावाला सांगितलं तू बस मागे, मी जातो, तू स्कूटर घेऊन परत घरी जा. नंतर आम्ही निघालो, थोड्याशा अंतरावर गेलो. माझा भाऊ म्हणाला अरे तू काय चंदनाचं अत्तर लावलेस काय? मी म्हटलं नाही, तुझ्या पाठीला चंदनाचा वास येतोय.
ओह.
मी म्हटलं माझ्याकडे अत्तर सुद्धा नाहीये चंदनाचा, तो पाठीचा काय संबंध नाही, सुगंध त्याला येतोय कुठनं? मग म्हटलं हे एक चांगलं पॉझिटिव्ह साईन आहे की जा पुढे.
येतंय. हा.
मग म्हटलं, आणि ते मला पटकन आठवलं जेव्हा ह्याच्यातनं पण तो आला. त्याच्यानंतर मग मी म्हटलं आम्ही मग लगेच सुरू केलं सगळ्या गोष्टी.
हो.
मग कपडे घ्या, ते धोतर शिवायला टाका वगैरे. जातोय त्या दुकानात गजानन महाराजांचा फोटो, जिथे जातोय त्या दुकानाचं नाव गजानन. म्हणजे आम्ही म्हटलं की एक मला तुळशीमाळ पाहिजे होती, तर ती मिळत नव्हती कुठे. तर सगळे सांगत होते ह्या दुकानात ते गजानन म्हणून एक दुकान आहे, तर तिकडे जाऊन बघा, तिथे मिळेल कदाचित. दुसऱ्या ठिकाणी म्हटले बाजूलाच आहे तर बघूयात. तो म्हणाला नाही ते गजानन दुकान आहे, तिथे जाऊन बघा. तिथे गेलो, तिथे मिळालं.
हम्म.
हे एकाच दिवशी सगळ्या गोष्टी ह्या घडल्या. तिकडे गेलो, ती तुळशीमाळ हवी ती मिळाली. घरी येतोय तोपर्यंत आमच्याच बिल्डिंगमध्ये एक डॉक्टर होता, ते खाली जस्ट काय म्हणतो कसं आहे, अरे कालच मी शेगावला जाऊन आलो. म्हणजे ह्या क्षणाक्षणाला ह्या गोष्टी महाराजांचा फोटो, हे छोट्या छोट्या गोष्टी त्या आपल्याला ते हा.
प्रत्यय यायला लागले.
आणि मग म्हटलं आपण करेक्ट पाथवर आहोत, म्हणजे ही सिरियल सुद्धा आपल्याला सक्सेसफुल करेल, म्हणजे आपण करायचं एवढं निश्चित आहे. नमस्कार, मी अमित सुभाष फाटक. KaanchanAdhikkari ताईंच्या ह्या पॉडकास्टमध्ये मला त्यांनी बोलवलं, आमच्या खूप छान गप्पा रंगल्या, त्यासाठी खरंच मी कांचन ताईंचा खूप खूप आभारी आहे. आणि सर्व प्रेक्षक रसिको नक्की हा पॉडकास्ट बघा. KaanchanAdhikkari ताई यांच्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला खूप खूप छान छान पॉडकास्ट पाहायला मिळतील. धन्यवाद.